सगळ्यांना गुड आफ्टरनून, कारण खूपच वेळ झालेला आहे, कारण वाजलेले आहेत बारा.
पडलं बघा त्याच्यावर. पिलुमा इकडे तोंड करा असं
आम्ही नाश्ता वगैरे आवरून घेतलेला आहे. सो आणि आता इथे चाललेली आहे आमची होळीची तयारी.
बस असा.
तर इथे बघू शकता, सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना होळीच्या रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
बस, हा बस बस
चला इथे बघा, फुल ऑन प्रिपरेशन चालू चालू आहे इथे बघू. तर इथे आज ब्रुनोच्या आमच्या घरातली पहिली होळी आहे.
बस खाली खाली बस
सो आम्ही त्यांच्याकडे आणलेली तिथे फुलं आणि आम्ही इथे आणलेले थोडेसे कलर.
नाही जायचं.
तर आम्ही आता होळी करणार आहोत. तर चला तर मग आपण होळी साजरी करूया आपली.
बस वरती बस बस वरती.
मी एकदा राहील आहे बघती तर का बघती <laughs> आहो दाखवत आहे तुम्हाला.
काय
जरी तू पकड, तू कर ना मग, आम्ही मी व्हिडिओ काढते.
तू व्हिडिओ पकड, ती काढते. Happy Holi, happy Holi, happy Holi.
Happy Holi, happy Holi Buma, happy Holi टपली. याची कधी तू काय कधी तू आज कधी मी चुनली फोटो कर लवकर बघती.
चला गुड बाय, या चला फोटो कडे.
आम्ही फुलं खातोय. चिरली माझी चिंगडी मुंगडी गुद्दू टपली, म्हणजे गुद्दू टपली. टफी ब्रुनोची होळी झालेली आहे आणि आता आम्ही आमची सेलिब्रेट करणार आहोत आम्ही होळी.
आता आमची होळी. चला कलर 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 बघा कलर कसा लावतो. आ, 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 आ.
मी आमचं कलर बघितलं सगळं तोंडाचं सगळं
बघा कसं,
हे असं मात्र करणं म्हणजे कलर करणं हे ह्यांचं हे.
हे बघा, बघा इकडे मेकअप केलाय, बघा इकडे मेकअप केलाय, बघा इकडे मेकअप केलाय, बघा
सो आता पोरीकडे चाललेले ते बघा, तिला तयारी कर करून देईना झाले, मॉइश्चरायझर वगैरे पण लावून देईना झाले ते. हे असं असतं,
इतका भंगार कलर का लावतो पप्पा?
बघा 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 मेकअप केलाय, बघा मेकअप, मेकअप केलाय, मेकअप केलाय, मेकअप केलाय.
ह्याला कुचका म्हणा म्हणतात.
मेकअप केला, मेकअप केला. चला कशी आहे हॅपी होळी, हॅपी होळी, हॅपी होळी.
ही अशी होळी असते,
ए होली ए ढिंडा काढा टाक.
हाय गाय, आम्ही असं भंगारसारखं लावत नाही, आपण प्रेमाने लावतो.
सिस्टमॅटिक, आपली पद्धती सिस्टमॅटिक असते. तो हे बघा, हे आहो बघा. आता चला दरे बघ तिथं मला सगळा लुकच चेंज करून टाकलं, इतकी कुचकडे आहेत. आम्ही लावतो systematic. Happy Holi.
Happy Holi.
हम्म.
आम्ही बघा या असं पोतरत नाही, या असं असं असं. आमची होळी ही अशी दरत हिला हे करू द्या. स्वाती हॅपी होली.
प्रेमाने लाव यार. तू लावणार तर मी पण जोरात लावेन.
हे झाडू मारून घे बघ तिकडं, पोर कलर बिलर चाटल.
चालो, आम्ही निघालेलो आहोत अं, माझ्या माहेरी होळी खेळायला. आमच्या घरातली होळी झालेली नाही, आता तिथे चाललेलो आहे. कोणाकोणाचे कलर ओळखता सांगा.
चला वे, चला होली, चला चला. ये याला, ये याला, ये याच्याकडे, इकडे इकडे बाबू, याचं नाव देत नाही.
हे बघा श्री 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 इकडे ये बाबू, इकडे ये, इकडे ये.
श्रीश इकडे इकडे, बघ बघ बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ.
बरं एखादा असता तर रडला असता रे, है ना?
तो आता आम्ही चाललेलो आहे माझ्या आईच्या इथे. तो इकडे बघू शकता सगळे फुल फॅमिली.
हा वरती द्यायचं त्याला.
कशाला उचल? अरे म्हणजे पकडली.
हा हा पकड.
पकडलं, आमचं पण पोरगा आहे ते.
तू सांभाळून ये.
हे थांब आता धरू नको.
डोळ्यातच मारले.
मोबाईल वरती उडवून घे.
ए बघ, सोय, ए, पिल्लू, हे बघ, घोडा. जरा कोणाला पाणी पाहिजे घ्या.
रांश
बस खाली.
हा
हे साधं पाणी दे.
ती कुठे आहे? ती कुठे आहे? तिला लाव थोडं. बाहेर आहे.
थांब यार, मला टाइम मारतोय.
हे व्हिडिओ मध्ये येऊ.
धर, हे घे.
त्याला हे पाणी पुशी दे गं.
राज राज नाच राज. श्रीश नाच श्रीश. जा ना श्रेया, जा बघ तू.
आम्हाला कोणी ओळखतं का? खूप भयानक दिसत आहोत, विचित्र दिसत आहोत. फायनली आम्ही आमच्या घरी आलेलो आहोत पुन्हा. खूप मस्त होळी झालेली आहे.
Colour black black.
कोण आहोत? Mister and Missus Sorte. जर तुम्हाला ओळखण्यात येत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आम्ही Happy Holi तुम्हाला पुन्हा एकदा.
Happy Holi.
आणि ब्लॉगचा एंड इथंच करत आहोत. चला तर मग बाय, पुन्हा भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.